मी आज मटर आणि पनीर मसाला बनवणार आहे. तर प्रथम लाल तिखट आणि हळद हे मॅरिनेट करून घेणार आहे मी. आणि जरा हे थोड्या वेळ असंच ठेवायचं. आपण आता हे फ्राय करून घेऊया मग पनीर. घाबरलं. तेल टाकू आपण पॅनमध्ये, तेल टाकूया थोडंसं आणि ते मॅरिनेट करून घेऊया आपण.
याच्यात पण ठेव.
आता आता आपण पनीर टाकून घेऊया याच्यामध्ये, ते फ्राय करून घेऊया आपण. कमी गॅसवर हे फ्राय करून घ्या.
मुलांना मटर पनीर आवडतं.
आमच्या मुलांना हे मटर मटर पनीर आवडतं. आता नवीन मटर आलेले आहेत, तरी आवर्जून भाजी मटर पनीरची बनवा. हां, कमी गॅसवर, कमी करून गॅस पनीर फ्राय करून घ्या. माझा हा पहिलाच लाईव्ह आहे, चुकलं बिकलं तर माफ करा. जास्त डीप फ्राय भाजून घेऊ नका.
डीप फ्राय भाजून घ्या.
डीप फ्राय भाजून घ्या.
कमेंट नाही करत.
पनीर आता मस्त असे फ्राय होत आहेत.
अरे, पाडा बंद करतो.
गॅस बंद करून प्लेटमध्ये आता काढून घ्या.
अगदी सोपी पद्धत आहे पनीर मटर बनवायची.
ही अगदी सोपी पद्धत आहे मटर पनीर पनीर बनवायची.
याच पॅनमध्ये कांदा, लसूण.
ह्याच पॅनमध्ये आता आपण कांदा, लसूण, टमॅटो
लायटर कुठे आहे?
बंद तेवढीच केला मगाशी. चला तर आता मग याच पॅनमध्ये आपण कांदा.
कांदा, टमॅटो, लसूण, मिरची, आलं सगळे एकदम नाही टाकायचे. मिरची, आलं, टमॅटो आणि लसूण हे सगळं व्यवस्थित भाजून घ्या.
बोलत ना.
जास्त भाजायचं नाही, थोडंसं असं म्हणजे त्याची ग्रेव्ही बनवायचं, थोडंसं आपलं वाफ द्यायचे त्याला आणि ते काढून घ्यायचं. जास्त करपूस भाजायचे नाही ह्याला. कांदा टमॅटो जरा कमी टाका, कारण ते ग्रेव्ही आंबट, जास्त पनीरची भाजी आंबट होईल.
सर्व कांद्याचे पेस्ट टाका, पनीर लिंबूचे एकत्र करून आणलेले आहे, ते पण टाकले आहे त्यामध्ये.
असं भाजून घ्यायचं थोडंसं, कमी गॅसवर भाजून घ्यायचं.
मोठ्याने बोल ना, घशात काय अडकले.
कमी गॅसवर असं भाजून घ्यायचं. हे साधी सोपी पद्धत पनीर मटरची भाजी. भाजून झाल्याच्या नंतर हे थोडं थंड होऊ द्या आणि मग मिक्सरला लावा.
जरा मोठ्याने बोल ना. जरा मोठ्याने बोल ना, परीक्षा बारावीची.
कांदा थोडं कांदा आणि टमॅटो थोडंसं नरम झालं की ते काढून घ्या आणि मिक्स मग थंड झाल्यावर मिक्सरला लावा. जास्त ह्याला भाज भाजायचे नाही.
चला तर आता आम्ही गॅस बंद करतो आणि वाटप काढून मिक्सरला लावूया आपण. थंड झाल्याच्या नंतरच मिक्सरला लावा, नाहीतर मिक्सर हे होईल, मिक्सर फुटेल तो.
दिसते का ते?
त्याला प्रॅक्टिस थोडंसं पाहिजे. आता हे थोडंसं थंड होऊ द्या आणि मग मिक्सरला लावा. असे अशी अशी भाजून ग्रेव्ही केल्याने टेस्टी लागते. आम्ही आता ह्याच्यात काजू पण घालतात, पण आम्ही कसं अमूल क्रीम
ती घालून बनवणार आहे.
हां ते आणलं, त्याच्यामुळं मी काजू नाहीत घातलं.
पहिल्यांदाच
तुम्ही काजू पण घाल घालू शकता ह्याच्यामध्ये. मी पहिल्यांदाच लाईव्ह आहे, थोडंसं काय चुकलं लागलं असेल तर माफ करा.
नारळ पण पण
थंड व्हायला लागेल ना मिक्सर, थंड व्हायला पाहिजे, जळाल नाही तर. नाही
लाईव्ह असल्यामुळे जास्त वेळ थांबू शकत नाही.
तसं.
त्यामुळे लवकर.
आता लाईव्ह असल्यामुळे मी जास्त वेळ हे थांबू शकत नाही. तुम्हाला वाटून वाटून पनीरची भाजी बनवून दाखवते.
अरे मोठ्याने बोल ना. अरे मोठ्याने बोलता येत नाही.
चला तर आपण मिक्सर लावूया आता. पाणी पाणी टाकू नका, ऑलरेडी ह्याच्यात टमॅटो कांदा आहे, तर जास्त ती ग्रेव्ही होणार, तर पाणी टाकलं तर जास्त पातळ होईल हे. साधी सोपी पद्धत.
चढवायचं
मसाले कमी झाले का? घाबरते काय? कमी काय बसले?
अजून झाले नाही. अशी ग्रेव्ही झाली पाहिजे. थोडंसं पाणी टाकायला. हॅलो, थांब.
थोडं घट्ट झाली आहे, त्याच्यामुळे पाणी टाका.
थोडं घट्ट झालं त्याच्यामुळे थोडंसं थोडंसं ग्रेव्हीला पाणी टाका तुम्ही. परत ग्रेव्ही वाटून घ्या.
आता बघ बघा, आता बघेल बघा.
चल, मटण शिजवून लाईव्ह लाईव्ह चालू. बारीक नाही झालं, दिसणार त्याच्यात. थोडंसं बॅक करून घ्यायचं असते, कोण करू लागत नाही.
करता येतं का काय?
गॅस पेटवूया आणि भाजी बनवूया.
तर मग
सगळं घ्यायला लागतं.
ओळखते कशी आम्हाला?
तेजपत्ता काढले
टाक. इथे आहे.
नाही.
घे ना काढून त्यातलं.
त्याच्यात.
तेल टाकूया आपण.
काय करायचंय?
लवंग
टाक ना काय त्याच्यामध्ये.
बस.
बोल जरा, तेल गरम झाल्यावरती पैसे सांग. हो हो करू नको. अरे टाक ना, किती लोक मग थांबले.
चला तर आता मग आपण दालचिनी आणि दोन लवंगा आणि तेजपत्ता,
पोरं दहा वाजून झाली, थोडं बनवायला लागली तर.
जिरं, हिंगाची हिंग,
आता पाच वाजता होणार आहे काय? घाबरते एवढी. बोल ना काहीतरी त्यांच्याबरोबर, वाट बघतात तिथे.
जे वाटण केलेलं आहे ते टाकूया ह्याच्यात.
हा स्वतः दुसरा बसत बसली. काय करू?
तर वाटण असं असं परतून घ्यायचं छान.
बोल जरा, कांदा भाजून घेतला म्हणजे तुला जास्त भाजायची गरज लागत नाही.
भा वाटप भाजून घेतले त्याच्यामुळे जास्त वाटायची काय गरज नाही. त्याच्यामध्ये आपण आता लाल मसाला टाकूया, घरगुती आणि एक ला लाल मिरची पावडर, शाही पनीर मसाला, हळद, थोडीशी हळद टाकायची.
हं?
क्रीम क्रीम आणायचं.
हा ना, जातो असं तुला तिकडे इथे थांब. कांदा जरा चांगला भाजून थोडा भाजून घ्या मसाला. कांद्याचा वास राहत नाही, कच्चा कांदा बोल.
जास्त वेळ असं थोडंसं भाजून घेतलं तर लाल तिखट वगैरे टाकलेलं आहे त्याचा वास असा राहत नाही, म्हणून चांगलं परतून घ्या तेल सुटूपर्यंत.
गॅस कमी ठेवा.
गॅस कमीच ठेवा, कमी आचेवर हे भाजून घ्या गरम मसाले वगैरे सगळे असे. ही साधी सोपी पद्धत आहे आपली घरगुती. पहिल्यांदाच लाईव्ह आहे, काय असेल तर चुकलं विकलं तर माफ करा. कमी कधी केलेलं नाही आहे असं लाईव्ह. मी रेसिपी टाकते पण मी बोलत नाही आहे. मी मी स्वतः हे असं म्हणजे करते पण मी बोलत नाही, म्हणून त्याच्यामुळे पहिलंच लाईव्ह आहे माझं.
गाण्यावरती व्हिडिओ टाकते.
माझ्या जर तुम्हाला सा अशी साधी सोपी रेसिपी आवडली असेल तर मेरे मला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा मला. असं थोडंसं तेल सुटूपर्यंत परतून घ्यायचं आणि मग आपण हल्ली मसाला मसाला चांगला भाजण्यासाठी थोडंसं पाणी घाला त्याच्यात. हां, मग त्याला ते कसं कच्चेपणा निघून जातो. असं पाणी घालायचं थोडंसं. असं केल्याने त्या मसाला छानपैकी भाजला पण जातो आणि त्याचा कच्चेपणा पण निघून जातो, मग तो उग्रस असा वास येत नाही त्याला. बघा आता तो मसाला मस्तपैकी हे झालेला आहे, वास सुंदर उठला याला. हम्म. हम्म. वाटाणे मी बॉईल करून घेतलेले आहेत थोडेस कुकरमध्ये मीठ टाकून. मीठ टाकल्याने त्याला चव, वाटाण्याला चव छान येते. आपण आता थोडंसं ग- पाणी टाकायचं, म्हणजे आपल्याला ग्रेव्ही बनवायची असेल तर आपल्याला तुम्हाला जेवढी लागेल तेवढं असं ग्रेव्ही बनवून घ्या.
पाणी टाकून. आम्हाला काय थोडंसंच पाहिजे, मी थोडंसंच पाणी टाकलं तेवढंसं. तुम्हाला जर जास्त हवं असेल तर तुम्ही हां तुमच्या माणसं ज्याप्रमाणे घरात माणसं आहेत त्याप्रमाणे तुम्ही पाणी टाकून घ्या.
त्याप्रमाणे
आम्हाला कसं बाद झालं एवढं असं. आता मी काय करेन, ह्याच्यामध्ये मीठ टाकेन. चवीनुसार तुम्ही बघून आपलं मीठ टाकायचं. अशी साधी सोपी पद्धत आहे, झटपट होणारे, पण छान लागते खायला. तुम्ही बनवून बघा, लहान मुलं पण आवडीने वगैरे खात खातात. आता मी काय करेन, ह्याच्यात वाटाणा टाकेन, उकडलेला वाटाणा. तुम्ही पण असं बॉईल करून घ्या. असा पण करू शकतो आपण, उकडून घेऊन पनीर करू शकतो, पण मी थोडंसं बॉईल करून घेतलं त्याला. थोडं एक उकळी आले का आपण पनीर टाकायचं त्याच्यामध्ये. नंतर असं टाकायचं, फोडून घे. असं थोडं अशी उकळी आली ना की पनीर टाकायचं त्याच्यामध्ये. कोथिंबीर नाही कापली ना आपण. माझ्या रेसिपी टाकलेल्या आहेत त्या, पण हेच माझं पहिल्यांदाच लाईव्ह आहे. मला जरा थोडंसं म्हणजे हे होतं आहे, मी कधी अशी बोलत नाही जास्त. काय असेल तर समजून घ्या.
आवडी कुठे
आता मी हे पनीर टाकल्याच्या नंतर
आहे. काही काही लोक काजूची पेस्ट बनवतात.
माहिती आहे, काही लोक काजूची पेस्ट वगैरे टाकतात, तर मी आज कसं जरा मी नेहमी बनवलेले काजूची पेस्टच टाकते, पण आज मी अमूल अमूल क्रीमचं मी आणलेलं आहे.
आणि मग अमूल क्रीम त्याच्यात करून भाजी बघायसाठी.
बघायसाठी मला काय म्हणजे चांगलं लागतंय का काय, मी पहिल्यांदाच करते ही. तर तुम्ही पण बघा हे असं एकदा टाकून, थोडं तुम्ही पण टाकून बघा असं एकदा करून.
आणि
ह्याने ह्याने गेर गेर ग्रेव्हीला जरा हां क्रीम पॅट टाईप लागतं आणि छान लागतं.
क्रीमी टाईपमध्ये
बघून करा, बघून एकदा तुम्ही असं.
बटरमध्ये पण आई भाजी करतात, पण आपण तेलकट जास्त करतो.
आम्हाला कसं बटर बटर आवडत नाही ना जास्त, मग आम्ही आपलं थोडंसं तेल टाकून वगैरे आपलं बरं करून घराच्या घरी पद्धत.
आणि हे क्रीम टाकून बघा. मी काजूचे पण करते कधी कधी, पण हे आज मला वाटलं की असं बघूया कसं होतंय, म्हणून मी
आज हे ट्राय.
हे ट्राय केलेले आहे. आता मग चला बा, आपल्या ग्रेव्हीला उकळी आलेली आहे. आपण पनीर टाकूया त्याच्यामध्ये. फ्राय केलेले आपले पनीर आहेत ना, ते टाकूया. आणि जास्त वेळ ह्याला शिजवायचं नाही. ते टाकलं ना की थोडा वेळ त्याला हे करायचं असं आणि बंद करायचं, कारण की आपण बॉईल केलेलेच आहेत पनीर ते. जास्त याला हे करायची गरज नाही आहे ते, कारण का मग नंतर ते पनीर गा हे होणार, ते गाळा गाळ्यासारखं होणार ते. असं थोडं करून बघा तुम्ही आणि का सांगा मला कसं माझी रेसिपी आवडली ती.
सांगा मला. कमेंट करून.
कमेंट करा मला, सबस्क्राईब करा. आणि आपण हे पनीरचं ता असं ठेवलं तर ते हे करूया आपण. बघा माझी रेसिपी कशी आहे, आवडली का तुम्हाला? कमेंट करून मला काय असेल चुकलं वाकलं तर मला विचारा, कमेंट करा मला,
नेक्स्ट व्हिडिओ कोण
सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला.
चॅनलला सबस्क्राईब करा.
नेक्स्ट व्हिडिओ कोणती बनवू ते सांगा, कोणता पदार्थ बनवू नेक्स्ट व्हिडिओ.
तुम्हाला कुठला पदार्थ पाहिजे तर तुम्ही मला सांगा, मी बनवून दाखवेन तुम्हाला लाईव्हमध्ये.
लाईव्ह.
तुम्हाला काय जे आवडतं ते मला सांगा तुम्ही.
कमेंट.
हम्म, कस्तुरी. हम्म. तर आपण आता थोडीशी कस्तुरी मेथी टाकूया, ह्याने टेस्ट चांगली येते. थोडंसं असं हातावर क्रॅश करायचं आणि अशी टा टाकायची, ह्यांना चव पण छान येते भाजीला आपल्या. तुमच्याकडे कस्तुरी मेथी नसेल तर नाही टाकली तरी चालेल. चला तर आपली बघा टेस्ट छान वास सुटलाय, तुम्ही पण करून बघा. झाले ना आता.
तर माझी ती पनीरची जर मटर पनीरची भाजी आवडली असेल तर मला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुम्ही ब तुम्ही बनवून बघा. माझा हा पहिलाच लाईव्ह आहे. काय चुकलं असलं तर मला माफ करा <laughs> आणि मला तुम्ही कमेंट करा काय तुम्हाला करायचं असेल. किंवा माझ्या अशा व्हिडिओ भर व्हिडिओ भरपूर टाकलेले आहेत. मी पहिल्यांदाच मी लाईव्ह आहे. चला तर आता आपली भाजी बनवून झालेली आहे. आपण आता गॅस बंद करूया आणि खायला सुरुवात आता.
Good night, bye.